आमचे गाड्या आतमध्ये, तरी पण गेल्या वेळी बीएमसी वाल्यांनी तोडलेला स्टॉल, पूर्ण तोडलेला.
ओके.
या लाईनीतून दोन तीन दुकानं तोडलेली या लाईनीतून.
पाणीची सुविधा पाहिजे, रोडवर लाईट गेल्यावर लाईट चांगली पाहिजे, व्यवस्था पाहिजे. आणि जसं जसं गाड्या कुठे पण कुठे पण लावते तसे गाड्या नको लावायला पाहिजे.
अरे रोड फुटेला है, बच्चे लोग जाएंगे तो कैसे जाएंगे स्कूल कैसे?
काय म्हणते वसई विरारची जनता, कसा असला पाहिजे आपला नगराचा नगरसेवक? थेट आपण जाणणार आहोत, थेट जनतेशी संवाद साधून. एक दादा आहेत जे इथे सँडविचची गाडी यांची, यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, प्रथम तर सॉरी आपल्याला मी त्रास देतोय आणि आपला एक दोन मिनिटं वेळ घेणार आहे. सर नमस्कार, आपलं काय नाव आहे?
दीपक कापडी.
दीपकजी, आता नगरसेवकाच्या निवडणुका जाहीर आहेत, आपण एक शहरासाठी एक चांगला नगरसेवक निवडून देणार आहेत. काय वाटतं आपल्याला, कसा असला पाहिजे आपला नगरसेवक?
नगरसेवक म्हणजे जनतेचं काम केलं पाहिजे. रोड नाही आहेत, परत पाण्याचे पण प्रॉब्लेम आहेत. बाकी काय तुम्ही तर बघताय सगळं.
नक्की. कधीपासून धंदा करता इथे?
इथे आता सात आठ वर्ष झाले.
ओके.
हा.
काही अडचणी येतात का धंदा करताना?
अडचणी असं काही नाहीये, फक्त कधी बीएमसी वाले उचलायला लावतात असं, बाकी काही अडचण नाही.
म्हणजे महानगरपालिका कुठेतरी कारवाई करते?
हा, कारवाई चालू असते. गेल्या वेळी स्टॉल पण तोडलेला आमचा, स्टॉल तोडलेला गेल्या वेळी असं.
कुठे ना कुठेतरी महानगरपालिकेने अजून आपल्याला एक बाजार असं आखून दिलं नाही, काय म्हणताय याबद्दल, काय आपण वाटतं?
हा, तसं केलं तर इथे कसं ट्रॉफिक पण होत नाहीये, पण तरी पण आमचे गाड्या आतमध्ये, तरी पण गेल्या वेळी बीएमसी वाल्यांनी तोडलेला स्टॉल, पूर्ण तोडलेला.
ओके.
या लाईनीतून दोन तीन दुकानं तोडलेली या लाईनीतून असं. आणि बीएमसी वाल्यांनी लोन पण दिलेलं, आता त्याच्यावरतीच आम्ही धंद्यावरती लोन भरायचो, म्हणजे त्याच्यामुळे जरा लोन बिनचा पण प्रॉब्लेम झाला. लोन बिन पण आमचं थकलेलं आहे, त्याच्यामुळे आता परत चालू केलेलं आहे. पण काय एक आम्हाला म्हणजे असं कंटिन्यू करून दिला ना, पावती तर आम्ही फाडतोच बीएमसीची. असं.
किती रुपये फाडता पावती?
पावती चाळीस रुपये दिवसाची.
चाळीस रुपये दिवसाला?
चाळीस रुपये दिवसाला.
नक्कीच. सर धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. विषय लक्षात आला असेल, ही एक टपरी आहे, सँडविचची गाडी आहे. इथे एक आपली उपजीविका करण्यासाठी लोक पोट भरण्यासाठी रस्त्यावर काय नसो व्यापार करतायत, धंदा करतायत. कुठेतरी रोजंदारीचा हा एक भाग आहे, पण कुठेतरी महानगरपालिका अजून बाजार देण्यात अपयशी ठरलेलीच आहे म्हणा. पण कुठेतरी यावर कारवाई होते, कारवाईच्या महत्वात चाळीस रुपये हा कर आकारला जातो आणि त्यानंतर सुद्धा कारवाई. आणि अर्थात महत्वाची गोष्ट म्हणजे ही की प्रशासनाने शासनामार्फत एक लोन दिलेला आहे की जेणेकरून व्यापारी वर्ग हा वरती जाईल, पण यावर ज्यावेळेस कारवाई होते तर अक्षरशः ते लोन भरावं कसं असा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. नक्कीच आपण अजून काही लोकांशी बोलणार आहोत. त्या ताई आहेत, ताईशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई बोललात तर नक्की वाढेल, नाही बोललात तरी हरकत नाही, मी माझं काम करत राहील. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई काय नाव आहे आपलं?
धर्मिष्ठा कालेकर.
ताई, आता एक नगरसेवकाची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण एक नगरसेवक निवडून देणार आहोत.
अ, काय वाटतं आपल्याला की कसा असला पाहिजे नगरसेवक?
चांगलाच व्हायला पाहिजे, चांगला आपल्यासाठी चांगलाच करायला पाहिजे. आणि चांगले पाण्याची सुविधा पाहिजे, रोडवर लाईट गेल्यावर लाईट चांगली पाहिजे, व्यवस्था पाहिजे.
काय अपेक्षा आहेत नगरसेवकांना आपल्याला? हम्म.
आणि जसं जसं गाड्या कुठे पण कुठे पण लावते तसे गाड्या नको लावायला पाहिजे. जसं आम्ही सकाळी निघतो, संध्याकाळी आम्हाला कुठली वस्तूची भी भीती नको पाहिजे, असं नगरसेविका पाहिजे.
हम्म.
असं चांगला व्यवस्थितच पाहिजे आपल्याला. पण आपलं
एक शेवटचा प्रश्न विचारतो, या शहरात महिला सुरक्षित आहेत का?
तिथं नाहीच आहे. थोडी तर थोडी तर भीती वाटतेच आपल्याला, तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे.
म्हणजे कायद्या सुव्यवस्थेकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो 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 हो.
नक्कीच, धन्यवाद आपण आपला वेळ दिल्याबद्दल. काही अजून लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई आहे, ताईशी बोलण्याचा प्रयत्न करूया. लोक थोडंसं बोलायला संकोच जरी करत असतील तरी सातत्याने आपण आपलं काम करत आहोत. इथून काही लोक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर नमस्कार, क्या नाम है आपका?
नमस्कार, पवन सिंह.
सिंह साहब, आप चुनाव में मतदान करते हैं?
हाँ, करता हूँ.
क्या देखकर आप इस बार मतदान करने वाले?
डेवलपमेंट देखकर.
डेवलपमेंट देखकर.
हाँ, जैसे रोड की डेवलपमेंट और बाकी भी चीज़ें, महानगर पालिका का है तो सीवेज वगैरह ये सब बहुत सारी चीज़ें सोसाइटी में जो भी है अपने सिटी में, उस चीज़ को देखकर हम देंगे. आज तक इतने सारे गड्ढे होते हैं रास्ते पर, लेकिन जो कंटिन्यू जो पार्टी है उनकी तरफ से कुछ डेवलपमेंट आ ही नहीं रहा है.
जी जी,
अभी देखते हैं जिन जिन्हें हम वोट देंगे उनका क्या ये रहेगा, आगे प्रयास रहेगा.
मतलब जो काम करेगा उसी को चुन के देंगे.
हाँ.
धन्यवाद सर, आपने समय दिया हमको. अजून काही लोक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. लोक बोलण्यासाठी थोडे संकोच करत असतील, त्यांचे प्रश्न आहेत, आपण वारंवार मांडण्याचा प्रयत्न करतोय. या ताई आहे, ताईशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, मी एक तुमचे दोन मिनिटं घेऊ शकतो का? हरकत नाही. तर लोक, मी तुम्हाला वारंवार सांगितलं, अनेक वेदना आहेत, अनेक मनात संकोच आहेत, अनेक प्रश्नही असतील, पण लोक कुठे ना कुठेतरी बोलण्यास संकोच करतात. तरी जरी असले संकोच करत असलो तरी आपण सातत्याने आपलं काम करत राहणार आहोत. अजून काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. आपण या खाली जाण्याचा प्रयत्न करतोय. ताई आहे, ताईचा वेळ घेतो. ताई जर वेळ देत असतील किंवा ही लोक आहेत, या फळवाल्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया की त्याला काही अडचणी आहेत का, त्याला काही विधी आहेत का, त्याला काही त्रास होतो का? दादा नमस्ते.
हाँ।
दादा, क्या नाम है आपका?
इसरार।
ईश्वर भाई, कब से धंधा कर रहे हैं आप?
यहाँ अभी चार पाँच रोज हो गया, दिल्ली से आए थे.
अच्छा, दिल्ली के आप? ठंडे वहाँ?
हाँ, ठंड बहुत है वहाँ, बहुत।
ठंड है दिल्ली में? अच्छा, यहाँ के क्लाइमेट में और यहाँ के क्लाइमेट में क्या फर्क है?
यहाँ यहाँ मौसम अच्छा है.
यहाँ पर मौसम अच्छा है. अच्छा, मौसम अच्छा है, शहर कैसा है?
शहर अच्छा है, शहर भी अच्छा है.
मौसम तो अच्छा है, शहर कैसा है? अच्छा, कुछ कमी महसूस होती है शहर में?
हाँ, कोई कमी महसूस नहीं, कमी कोई महसूस नहीं, अच्छा है शहर.
चुनाव करते हैं?
चुनाव हमारा वोट तो यूपी का है, योगी आदित्यनाथ.
अच्छा, अगर यूपी करते हैं तो क्या देखकर आप वोट देंगे?
हम तो योगी को देते हैं,
अच्छा, योगी जी को देते हैं. क्यों देते हैं योगी जी को?
योगी जी विकास करते हैं, सबको गल्ला देते हैं।
जी, मतलब शहर में तकलीफें बहुत है.
हाँ, तकलीफ है तक, ये पानी भरता है बारिश का.
क्या तकलीफ है? हाँ.
अरे रोड फुटेला है, बच्चे लोग जाएंगे तो कैसे जाएंगे स्कूल, कैसे?
जी.
पानी भरेला रहता है हरदम और लाइट इतना जाता है कि पूछो मत.
तो अभी अ, नगर सेवक का इलेक्शन, आप अ, चुनाव कर चुनाव के लिए मतदान करते हैं?
मतदान हमें करते हैं ना, हमेशा करते हैं, कुछ भी नहीं सुविधा होती.
तो मतदान करेंगे, नगर सेवक चुन के देंगे, क्या आशा रखते हैं आपको, क्या नगरसेवक ने करना चाहिए आपके लिए?
रोड तो सुधारो, रोड सुधारो, लाइट का करो, पानी का बराबर करो, ये तो चाहिए ना पब्लिक को.
बिलकुल बिलकुल, अ, रोड रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत, नगराची रचना झाली पाहिजे.
वो भी नहीं.
या ताई पण आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्ते, क्या नाम है ताई आपका?
नमस्ते. आयुषी.
अ, आयुषी जी, अ, क्या लगता है आपको, जो आप मतदान करते हैं
अ, अभी तो मेरा यहाँ का वोटर आईडी कार्ड नहीं बना है, मैं बनाने के लिए एप्लीकेशन दे रही हूँ, तो फिर जब बन जाएगा तो हम खुद ही वोट देंगे.
तो क्या देखकर आप वोट देंगे?
यही देखना है कि मतलब क्या कर रहे हैं हमारे लिए, क्योंकि मायने तो ये लगता है ना कि हमारे लिए हमें प्रॉफिट होना चाहिए तब हम आपको वोट देंगे, क्योंकि जनता ही चुनती है. तो फिर बात वैसा ही है. तो फिर अभी देखिए यहाँ पे कैसा है, यहाँ पे पूरा यहाँ यहाँ पानी भर जाता है बारिश के समय, तो अच्छे से करवाएं कि पानी पूरा ना भरे, क्योंकि हम लोग जॉब पे जाते हैं, जॉब से आने के बाद पूरा यहाँ पानी में आना पड़ता है बारिश के टाइम पे. बस वही समस्या है और कुछ समस्या नहीं है उतना.
ट्रैफिक की ट्रैफिक की समस्या अक्सर होती है, ट्रेन में भीड़ होती है.
हाँ, ट्रेन में बहुत बहुत भीड़ होती है कि मतलब चक्कर तक आने, आने लग जाते हैं, इतने ज्यादा गर्दी हो गई. एक दो ट्रेन भी निकालिए, क्योंकि भाई अब ट्रेन की भी जरूरत है सभी को, सब जॉब पे जाते हैं, तो उसके लिए हमें कितना हम रिटर्न भी मारते हैं फिर भी पूरा इतना ज्यादा गर्दी हो जाता है कि हमें सांस लेने तक को नहीं होता है. लेडीज बोगी की हालत ऐसी ज्यादा इतनी ज्यादा खराब है और उसमें ट्रेनें भी कैंसिल हो जाते हैं बीच बीच में.
बिलकुल, धन्यवाद अ, आमच्या बातचीत केलेली आहे. हा एक चांगला प्रश्न यांनी मांडलेला आहे की अ, मुंबईचा जर म्हणाला तर मुंबईपासून अगदी नजदीक असलेलं शहर म्हणजे VASAI विरार आहे आणि बहुतांश लोक आपलं उपजीविका करण्यासाठी ट्रेनच्या माध्यमाने व- अ, मुंबई असेल किंवा प्रॉपर मुंबईला आपला उपजीविका करण्या पोट भरण्यासाठी कामाकरिता अ, मुंबईला जातात. पण ट्रेनचा जो प्रवास आहे तो प्रवास अत्यंत धोकादायक आहे असं यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे. VASAI विरारकरिता निलेश महाडिक, नालासोपारा.